महाराष्ट्रावर शोककळा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातात निधन. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून एक अत्यंत धक्कादायक आणि हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला Baramati विमानतळावर लँडिंग दरम्यान भीषण अपघात झाला. या दुर्दैवी घटनेत अजित पवार यांच्यासह विमानातील सहा जणांचा मृत्यू झाला असून संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार आज मुंबईहून Baramati कडे चार नियोजित प्रचारसभांसाठी निघाले होते. मात्र लँडिंगच्या वेळी तांत्रिक बिघाडामुळे विमानाला अपघात झाला. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी आपला रायगड दौरा रद्द केला असून राज्यात 3 दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर केला आहे. अजितदादांच्या पार्थिवावर उद्या Baramati येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडणार आहेत. राजकीय मतभेद विसरून सर्व स्तरातून या घटनेवर शोक व्यक्त केला जात आहे.
आज सकाळी ती दुःखद बातमी आली आणि महाराष्ट्राचा एक कर्ता नेता आज तुमच्या आमच्यातून या ठिकाणी निघून गेला. घटना दुःखद तर आहेच, पण ती धक्कादायक देखील आहे. निवडणुकीच्या धावपळीमध्ये, या व्यस्तपणामध्ये कार्यक्रमांची जुळवाजुळव आणि लोकांना संबोधित करण्याच्या घाईपायी कशा पद्धतीच्या घटना घडू शकतात याचं दुर्दैवी हे या ठिकाणी असलेलं उदाहरण आहे. ज्यांना महाराष्ट्र माहिती होता, महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय सामाजिक घटना ज्यांना माहीत होत्या, महाराष्ट्राचा ज्यांचा खूप जवळून अभ्यास होता, अशा दोन चार पुढाऱ्यांपैकी दादा एक होते. दादा खूप मनमिळाऊ होते, स्पष्ट वक्तेपणा हा त्यांचा गुण होता. आमच्यासारखा नवोदित कार्यकर्ता ज्यावेळी विधिमंडळाचा जेव्हा सदस्य झाला तेव्हा बोलताना होणाऱ्या चुका व्यवस्थितरित्या समजवून देणं आणि प्रतिनिधी कोणत्याही पक्षाचा जरी असला तरी सुद्धा त्यांनी लोकशाहीची मूल्य जपली पाहिजेत आणि सदनातील परंपरा त्यांना ज्येष्ठांनी अवगत करून दिल्या पाहिजेत, अशा विचारांचे ते इथे होते. खरं तर एक जाणता आणि महाराष्ट्र जाणणारा आणि एक हरहुन्नरी स्पष्ट वक्ता आणि सरकारवर प्रशासनावर कमांड असणारा आणि लोकांकरता मनापासून काहीतरी करण्याची इच्छा असणारा नेता आज आपल्यातून हरपलेला आहे. मी, माझे कुटुंबीय आणि विशेषतः माझा पक्ष यांच्या आम्ही सर्व मंडळी पवार कुटुंबियांच्या, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या आणि अर्थातच तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या दुःखामध्ये या ठिकाणी आम्ही सामील आहोत.
आपण पाहत आहात ShivtejSamachar news channel.